अर्थसंकल्प अगोदरच शेतकऱ्यांना मोठा दिलासा. मंत्रिमंडळ बैठकीत दोन महत्त्वाचे निर्णय. केंद्रीय अर्थसंकल्प येत्या एक फेब्रुवारी रोजी लोकसभेत सादर होणार आहे. पण तत्पूर्वीच केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. काल पार पडलेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत दोन महत्त्वाच्या प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांचा मोठा फायदा होणार असल्याचे बोलले जात आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं इथेनॉल मिश्रित पेट्रोल कार्यक्रमाअंतर्गत इथेनॉलच्या किमतीत सुधारणा करण्यास मंजुरी दिली आहे. सार्वजनिक क्षेत्रातील ऑइल कंपन्यांद्वारे इथेनॉल खरेदी प्रक्रिया आणि इथेनॉल पुरवठा केला जातो. या कार्यक्रमाअंतर्गत एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळात इथेनॉल पुरवठा केला जाणार आहे. त्यानुसार इथेनॉल विक्रीची किंमत छप्पन्न पॉईंट अठ्ठावन्न रुपये प्रति लिटर ऐवजी सत्तावन्न पॉईंट सत्त्याण्णव रुपये प्रति लिटर इतकी निश्चित करण्यात आली आहे. त्याचबरोबर केंद्रीय मंत्रिमंडळानं सोळा हजार तीनशे कोटी रुपयांच्या नॅशनल क्रिटिकल मिनरल्स मिशनलाही मान्यता दिली आहे. यामुळे आता भारताला खनिजांच्या क्षेत्रात स्वावलंबी करण्याचं लक्ष्य असल्याचं सरकारनं म्हटलं आहे. देशातील आणि ऑफशोअर भागात महत्त्वाच्या खनिजांच्या शोधाला या मिशनद्वारे प्रोत्साहन दिलं जाणार आहे. यासाठी सोळा हजार तीनशे कोटी रुपयांच्या नॅशनल क्रिटिकल मिनरल्स मिशनला मान्यता देण्यात आली आहे.